या सन्माननीय पदाधिकारी बंधूंचा प्रवेश झालाय, त्यांनी कृपया पुढे सरकत आसनस्थ व्हायचं आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत. आपले आमदार सहकारी राजू मामा, उज्ज्वलाताई, आमचे घोडे सर, त्या ठिकाणी उपस्थित आपले डॉक्टर, आपण त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जवळपास दीडशे दोनशे कार्यकर्ते यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सर्वांना या ठिकाणी प्रवेश देण्यात आलेला आहे. आजपासून तुम्ही भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहात असं मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर करतो. मला खरं कालच धावपळीमध्ये हा निर्णय या ठिकाणी झाला आणि म्हणून मला खरं कुणालाही सांगता आलं नाही. जिल्हाध्यक्षांना मी कळवलं, दुसरे तालुका अध्यक्ष आहेत आपले अमोल भाऊ आहेत, काटे आहेत, सुभाष भाऊ आहेत, कोणाला मला कळवताही नाही आलं किंवा असा प्रवेश आहे की तुम्ही या का जा. तर म्हणजे पद्धत अशी असते की त्या तालुक्याचे प्रमुख आहेत त्यांना सुद्धा आणावं लागतं, त्यांना सुद्धा सहित प्रवेश घ्यावा लागतो. त्यामुळे मला आमचे चार पाच कार्यकर्ते फोन आला का बाबा तुम्ही प्रवेश घेताना आम्हाला सांगितलं नाही. ते म्हटलं तर इतक्या घाईमध्ये झालं की त्याला आता काही इलाजच नव्हता. परंतु आज आपण या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत पक्षामध्ये या ठिकाणी मी करतो. डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे का मुख्य प्रवाहामध्ये आपण या ठिकाणी आलेला आहात, आपण भारतीय जनता पक्षामध्ये आलेला आहात. आज आपण बघतो की देश सगळा मोदीमय झालेला आहे. देशामध्ये नाही तर जगामध्ये एकच नाव सध्या चाललेलं आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदीचं झालेलं आहे. जगात सगळ्यात लोकप्रिय नेता कुठला आहे जगात, देशात नाही म्हणत मी, तर ते नरेंद्र मोदीजी या ठिकाणी आहेत. आणि आपण बघितलं की यावेळेला आपण घोषणा अबकी बार चारसो पार, यावेळी आपल्याकडे तीनशे दोन खासदार आहेत. आपल्याला पुन्हा शंभर वाढवायचे आहेत, म्हणजे आपल्याला चारशेच्या वर आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. आणि मला असं वाटतं की आपल्यासारखे अनेक कार्यकर्ते आपण आपण जर मेहनत घेतली, कष्ट घेतले तर मला वाटतं काही कठीण नाही. आपला जळगाव जिल्हा तर तसा बालेकिल्लाच आहे भारतीय जनता पक्षाचा, पण तो संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघितलं तर मी इथं सांगितलेलं आहे, कोणी म्हणतं बेचाळीस, कोणी म्हणतं पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस पैकी, पण मी सांगितलंय सगळ्या शंभर टक्के निकाल पैकीच्या पैकी जागा यावेळेला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रात ठिकाणी आहे.
सगळे आपले खासदार, अठ्ठेचाळीस खासदार हे आपण मोदीजींच्या मदतीसाठी, त्यांना पंतप्रधान करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि म्हणजे देशाला मजबूत करण्यासाठी, देशाला विकसनशील करण्यासाठी, विकसित करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला पाठवायचे. आपण बघतायत मोदींचं काम किती नऊ वर्षामध्ये काय काय बदल या देशामध्ये झाला, त्याचा पाढा वाचला तर खूप मोठा. म्हणजे अगदी रस्त्यापासून बघा, आता आपण पूर्वी या रस्त्याने आपल्या गावाला जायचो, पूर्वी काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे. म्हणजे रस्त्यापासून मी तुम्हाला सांगितलं, आपण कुठेही देशभरामध्ये जा, सगळ्या दूर आपल्याला सिमेंटचे रस्त्याला दिसतील. हे स्वप्नागत झालेलं आहे मित्र, असं कधी झालं नव्हतं. एवढे ब्रिजेस, पूल, एवढे रस्ते, एवढं इन्फ्रास्ट्रक्चर हे पहिल्यांदा देशामध्ये नऊ वर्षामध्ये, आठ वर्षामध्ये मोदीच्या पदावर झाल्यापासून या ठिकाणी व्हायला सुरुवात झालेली आहे. नाही तर एवढे खड्डे, गाडीला ओव्हरटेक करता करता किती किती दहा दहा वीस वीस किलोमीटर चालत जायचं, पण गाडी ओव्हरटेक करता येत, कारण छोटे रस्ते होते. इथून चाळीसगावला जा, पाचोऱ्याला जा, तुम्ही मालेगावपर्यंत जा, काय परिस्थिती होती, आमच्या जामनेरकडे जा, काय परिस्थिती होती. पण आता सगळे रस्ते सिमेंट झाले. देशभर कुठे जा, बद्रीनाथ केदारनाथला वरती जा तुम्ही पहाड तेवढ्या उंचीवर, तिथे सुद्धा सिमेंटचे रस्ते त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि हे सगळं कोणी केलं तर हे मोदींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मग मेडिकल क्षेत्रामध्ये असेल, रेल्वे ट्रॅक असतील, आता नवीन वंदे भारत ट्रेन सुरू झालेली आहे. पूर्वी आपण आठ तासामध्ये जळगावहून मुंबईला जायचो यायचो, आता वंदे ट्रेन अशी निघाली की पावणे पाच तासामध्ये मुंबई निघाली की जळगावला, नाशिकला फक्त थांबते, जळगावला आपण त्या ठिकाणी येतोय. पण इतकं फास्ट काम चाललेलं आहे. बुलेट ट्रेनची सुरुवात झाली, वंदे भारत ट्रेनची सुरुवात झाली. फॉरेनला जशा गाड्या आहेत परदेशामध्ये, अमेरिकेला, जपान, जर्मनला, लंडनला, तशा ट्रेन आता आपल्याकडे सुरू झाल्या आहेत. आता कडे गोमट्यातून मार्ग निघालेले आहेत. विमानतळ त्यांची संख्या जवळपास दुप्पट अडीचपट त्या ठिकाणी झालेली आहे. हॉस्पिटल, मेडिकल कॉलेजची संख्या दुप्पट अडीचपट झालेली आहे. सगळ्या बाबतीमध्ये आता आपला देश प्रगती करतोय, हा पुढे चाललेला आहे. आपली आर्थिक परिस्थिती बदलत चाललेली आहे. ही कुणामुळे झाली तरी मोदीजीमुळे झालेली आहे. आणि म्हणून आता सगळ्या लोकांचा ओघ, सगळ्या मतदारांचा ओघ एकच आहे की आपण मुख्य प्रवाहामध्ये गेलं पाहिजे, आपण मोदींच्या सोबत गेलं पाहिजे, आपण भारतीय जनता पक्षामध्ये गेलं पाहिजे. हे प्रत्येकाला वाटायला लागलं आहे, युवकांना वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून या देशामध्ये सगळा बदल आपल्याला झालेला दिसतोय. गेल्या महिन्यामध्ये, दोन महिन्यापूर्वी ज्यावेळेला पाच राज्यांचे निकाल लागले त्यावेळेला सगळ्यांना आश्चर्य वाटलं की असं कसं काय होऊ शकतं. म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येमध्ये राज्यामध्ये, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, छत्तीसगड असेल, या सगळ्या राज्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आले. हे खाती सत्ता लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी दिली. तर हे का दिली तर मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दिलेली आहे. सगळ्यांना कल्पना आहे की एकच माणूस असा आहे की हा देशाचं चित्र बदलू शकतो, एकच माणूस असा आहे की हा देशाला सुपर पॉवर करू शकतो, महासत्ता करू शकतो, जगामध्ये एक नंबरचं राष्ट्र करू शकतो. हा विश्वास सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून आज येणाऱ्यांचा ओघ मोठ्या संख्येमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये वाढत चाललेला आहे. आणि आज आपण डॉक्टर पाटील आमचे यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याबद्दल पुन्हा सर्वांचं मनापासून या ठिकाणी स्वागत.
मंत्री गिरीश महाजन.
जसं आपण गेल्या बारा वर्षामध्ये वैद्यकीय, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्याला अशी जाणीव झाली की राज असल्याशिवाय धर्म, संस्कृती आणि काहीतरी आपल्याला जर भरीव काम करायचं असेल तर राज आश्रय त्याला त्याची गरज नक्की भासते. तर त्या दृष्टीने आपल्या भारत देशाचे यशस्वी आणि लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी, तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आपल्या जळगाव जिल्ह्याचे संकटमोचक, जे पूर्ण महाराष्ट्र शासनाला संकट संकटमोचक म्हणून ज्यांनी वेळोवेळी भूमिका आपली बजावली, असे लाडके गिरीश महाजन यांच्या नेतृत्वात सामाजिक कामामध्ये आपलं काहीतरी भरीव काम व्हावं यासाठी आपण एक मानस बाळगून आणि आपल्या वैद्यकीय आणि सामाजिक क्षेत्राला एक मोठं रूप द्यायला पाहिजे या दृष्टीने आपण आज पक्षप्रवेश करावा. हे आपण एक वैयक्तिक याच्यात आपण पक्षप्रवेश करावा आणि पुढच्या कामासाठी आपल्याला एक दिशा भेटेल म्हणून आपण जो जगातला सगळ्यात मोठा जो पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, या अशा पक्षामध्ये आपण प्रवेश करून आणि आपण भविष्यात आपल्याला पक्ष जी जी जबाबदारी देईल ती एकनिष्ठेने आपण पार पाडू आणि सुदृढ राष्ट्र निर्मितीसाठी, सुदृढ गाव आणि सुदृढ देश निर्मितीसाठी आपण सदैव काम करत राहू. धन्यवाद.